आज आपण आलो होतो मैदानामध्ये आणि आज आपल्याला सोन्या भेटलाय बघा. अं, सोन्याचं गावाचं नाव?
म्हासुर्णे.
अं, सोन्याचं सोन्याबद्दल काय सांगाल? कुठून घेतला होता काय?
सोन्या आम्ही शिरसोडीच्या रायफल बरोबरच आणला उमदीतनं.
म्हणजे दोन्ही बैल सोबत आणलेले आहेत?
हो, एकाच गाडीतनं आणले.
एकाच मालकाची होती?
नाही, वेगवेगळ्या मालकाची आहे ती, पण एकाच मालका अं, शिरसवडीचं रायफलचं मालक आहे ते ना विकास गाडगे.
हां.
विकास गाडगे आणि माझा आजोबा ह्या दोघांनीच अं, हे ज्यान रायफलची पारख केली, एकाच गाडीतनं भरून घेऊन आले. संध्याकाळी आठ वाजेपर्यंत बैल घरी आले.
म्हणजे आदत असताना आणला होता का?
हो, आदत असताना तीन जानेवारीला आणल्याला.
अं, काय बघून आणला होता?
काय बघून म्हणजे त्यांची पारख म्हणजे काय आता माहीतच आहे, रायफल पळते एवढी म्हणल्यावर त्यांची पारख अं, त्यांचं म्हणजे अशी खासियत आहे, अं, नक्की काळी पाहिजे, गुडघ्यात मग एकटा पण मऊ नाही पाहिजे, शिंगाला देखणा पाहिजे, तोंडाला पण जरा आखीव रेखीव पाहिजे.
सोन्या कुठल्या खांदी पळतो?
सोन्या दोन्ही दुई खांदी पब्लिक.
म्हणजे एकाच गाडीत आणली ती, दोन्हींचं बी सेमच हे आहे.
हो,
अं, कधी गाडी आणलेली का दोघांची?
दोघांची हाणलेली की आदतच्या टायमाला.
आदतमध्ये का?
हो,
अं, गुलाल कुठे कुठे झाले?
गुलाल झालं ते ग. तेव्हा कुठं असं लाईव्हच एवढं नव्हतं ना, त्याच्यामुळं त्याचा व्हिडिओ हे आम्हाला काढायला आलं नाही ते.
हां. अं, आत्ता चालूला कुठं गुलाल आहे तर?
आता चालूला अं, इथं एकदा झाला, मासुरण्याच्या मैदानात एकदा झाला, आणि त्याच्यावर आता लय बाहेरच नाही.
अं, बैल एवढा पळत असताना पण अं, नियोजनाला म्हणजे बैल मागताना अडचण येते त्या?
लय अडचण येते त्या, म्हणजे आमच्या पसलीच आमच्या हे करायला लागली ती.
कशामुळे होत असेल हे?
ती म्हणजे कसं काय काय आणला काय असतं बघवत नाही दुसऱ्याने चांगलं झालेलं हे होत नाही.
हां.
म्हणजे ह्याच्या बरी याचं अं, म्हणायचं मी करतो नियोजन, हे करायचं, क- कमीतला बैल घालायचा आणि त्याला जर घ्यायचा असला की कमीतला बैल घालायचा, बैल गटालाही मार खाऊन असं आंबवायचं मालकाला आणि परत म्हणायचं एका बैल काही उपयोग नाही.
अं, आत्ता दावलीला किती बैल आहेत?
आता दावणीला दोन बैल आहे ती, एक आहे आपल्यापाशी आणि एक आहे तिकडं बारामतीला, तो दुसरा आहे.
ते काय आदत आहे का क- दुसरा आहे का?
हो.
अं, बैलाचं वैशिष्ट्य काय सांगाल का?
वैशिष्ट्य काय म्हणजे ह्याला दाबलेलं चालत नाही अजिबात, आणि वासरं शिकवायला पण एक नंबर.
अजिबात. आजच्या मैदान कोणासोबत नियोजन झाले?
आजच्या मैदानात पेट न पेठचा ती बैल आहे, ती गब्बरच्या मालकाने नियोजन केलंय.
हं, अजून काय त्याला निघाली नाही का गाडी?
नाही निघाली अजून.
होय.
हो,
काय सांगाल बैलाबद्दल? अं, आता किती वेळ आहे तुम्ही?
आता मी आठवीला आहे.
आणि मग अशा
शाळा बुडवली, आम्ही दोघंच बैलाबर आलोय.
मग दोघं जण आलाय तुम्ही?
हो, मारत नाही, काय करत नाही, एकदम शांत.
म्हणजे दोन्ही एकाच गाडीत आणले, एकाच गावाचे आहेत आणि दोघांचे गुण पण सेम आहेत.
हो, सेमच.
काय सांगेल रायफल संग आता पाहायची इच्छा आहे का बाबा? खूप?
रायफल सोबत आहेच की, पण कसं आहे ती पण टॉपला गेली ती, त्यांना आपला बैल म्हणजे एवढ्या गतीतला नाही, आपण म्हणजे लय बाहेर काढत नाही.
हं.
आता एखाद्याचा बैल पळत असला ना, आपण जाऊन त्यांना खाली ओढणं बरोबर नाही.
हा.
त्यांना गुलाला जाऊन द्यायचं, ती काय म्हणते ती आत्ता झोपू आपण, पण आपल्याला काय ती बरोबर वाटत नाही.
बैल आता एवढं पोहते पण वायदीचा विषय झालाय का? वायदी मागितले
वायदी लय वायदी मुळे आंबलो आम्ही, वायदी देऊन देऊन.
म्हणजे वायदीमुळे बैल उजाडत नाही एवढं दोन खांदी पब्लिकनं पळून पण कशामुळे म्हणजे कशामुळे वायदी घेत असतील माणसं?
नाही. हो. वायदी म्हणजे काय, ती त्यांना वाटतं त्यांचाच जास्त पळतो, त्याच्यामुळं वायदी घेते.
म्हणजे आता पण वायदी द्यायला लागते?
हो, आता पण वायदी द्यायला लागते.
आत तुम्ही घेतली का कधी वायदी?
आम्ही नाही,
म्हणजे नुसतं द्यावंच लागते.
द्यावंच लागते. त्या दुसरा बैल आहे का नाही पक्षा म्हणून, त्याला तर एवढी वायदी दिली, बारा हजार एका एकाला, नाव नाही घेत त्याचं, बारा हजार एका एकाला दिली.
हा. हम्म.
फायनलला राहून आमचं काय ठरलेलं, फायनलला राहिली का नाही गाडी, फक्त बक्षीस किंवा वायदी दिली जाईल.
हा.
त्यानं बक्षीस पण घेऊन गेला आणि वायदी पण घेऊन गेला.
होय.
हो.
आणि तो व्यवसाय काय हो तुमचा?
आमचा शेती व्यवसाय.
मग शेती व्यवसाय ही नादामुळे क- गावातली माणसं काय बोलतात का बाबा हे कसं?
कशाला गावातली, अख्ख्या गावाला नाद आहे.
मग तुमच्या गावात सगळ्यांना नाही?
हो, सगळ्यांना नाद आहे. आज आज जरा लांब लांबचा पल्ला असल्यामुळं, नाहीतर पोरं पोरं असते तेच आपल्या मागं कायम, पण त्यांच्या कसं गोठा येतं ना काय कायांचं, त्या धाराला धारा काढायला जावं लागतं सहा वाजता.
तुमच्या हा.
आता जर आली तर चार वाजता इथनं निघावं लागेल, तेव्हा सहा वाजता तिथं पोचणार. आणि चार वाजता निघून नुसतं येऊन धावपळच होणार. त्यापेक्षा ती लांबचं मैदान असलं की येत नाही तर, नाहीतर पंकज काका, प्रीतम काका, ढगे सर हे असतेच आपल्या बरोबर.
अं, बैल कोणत्या जातीत मोडतो काय?
यो कोसा खिल्लार, कोसा खिल्लार, धनगर खिल्लार.
होय. अं, शिकवताना कसं शिकवलं होतं दुई खांदी पब्लिकला शिकवायचं म्हणलं?
शिकवताना ही रायफल आणि ही एकाच दिवशी फेर काढायचं, त्याच बायलाभर तीच फाटी.
म्हणजे एकाच गावची एक सोबतच आणलेली, स- अस- दोघांचं खांदं बी सेमच आहे, ते सगळं सेम आहे.
हो हो. आणि फेऱ्याला पण तोच बैल, पवनी टाकायला पण तोच बैल, एकाच तलावात पवनी टाक.
म्हणजे दोन्ही महिलांची वैशिष्ट्य सेमच आहे.
हो, सेमच.
आज अं, आता कसं वाटतं बाबा ते बैल एवढा नावाने गेला तुमचा अजून एवढाही नाही?
ते तसं काय नाही, म्हणजे ती कसं त्यांची ती संयम बाळगला, आम्ही पण संयम बाळगला, पण आम्ही लय बाहेर काढत नाही.
मग किती दिवसात बाहेर?
आम्ही महिन्यातनं जरी काढला तरी तेवढं स्पीड लावतो.
होय.
हो.
म्हणजे आजचा पण गुलाल हाय फिक्स.
आज काय नशिबाने साथ दिली की मग आहे.
म्हणजे आज दोघं चालाय तुम्ही?
हो, दोघं झालोय. त्यांचं कसं ती प्रीतम काका, पंकज काका, विकास अं, विकास बाबा, ही ढगे सर असते, तर तिघांचा मेळ आहे.
हम्म.
आमच्या घरात कसं काका इकडं असते तर ऑफिसला, वडिलांची शेतीचं काम, सगळीजण इकडं आल्यावर मग कमरा एवढा डोक्या एवढा काँग्रेस फिक्स शेतीत, मग शेती विसरायचं, मग इकायचं सगळ्यांनी गप बसायचं.
<laughs> चालतंय, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि आजच्या मैदानासाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.